नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अश्विनचा वापर करत सुभेदारांच्या घरात घुसू पाहणाऱ्या प्रियाला सायली कशाप्रकारे धडा शिकवेल हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. आता प्रिया अश्विनवर नको ते आरोप करत सुभेदारांच्या घरामध्ये पाऊल टाकण्याचा, त्यांच्या घरामध्ये सून म्हणून जाण्याचा विचार करत असते. परंतु मित्रांनो, या सगळ्याला आता सायली चांगलाच धडा शिकवणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली आणि अर्जुनचं लग्न झालेलं असतं. आता या सगळ्यामुळे प्रिया पूर्णपणे हादरून गेलेली असते. आता प्रियाला काय करावं काहीच कळत नसतं, कारण दुसरीकडे महिपत शिखरे आणि साक्षी यांनी तर प्रियाला आपल्या टीममधून बाहेर काढणार आणि तुझं सत्य जगासमोर आणणार अशी धमकी दिलेली असती. आता तुझा काही उपयोग नसल्यामुळे आम्ही तुला आमच्या टीममधून बाहेर काढत आहोत असं म्हणत आता साक्षीने प्रियाला धक्के मारून बाहेर काढलेलं असतं. परंतु आता पुन्हा एकदा जर आपल्याला महिपत शिखरेंच्या टीममध्ये जायचं असेल आणि स्वतःला वाचवायचं असेल तर आपल्याला आता काहीतरी करावंच लागेल, काहीही करून सुभेदारांच्या घरात घुसावंच लागेल. आणि म्हणूनच आता प्रियाने एक नवीन पर्याय शोधलेला असतो, तो म्हणजे अश्विन. अश्विन हा खूप साधा सरळ एक डॉक्टर म्हणून काम करत असतो. परंतु आता अशा या साध्या आणि सरळ अश्विनलाच आपण जाळ्यात ओढायचं आणि सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री करायची हे प्रियाने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच आता अर्जुनशी आपलं लग्न झालं नाही आणि आपल्याला किती त्रास होत आहे हे सगळं काही ती अश्विनसमोर नाटक करू लागते. अश्विनला म्हणू लागते, मला जगावंसं वाटतच नाही आहे. खरं तर असं वाटत आहे की आत्ताच्या आता मरावं. असं वाटायला लागलं आहे की ज्या क्षणी सायली आणि अर्जुनचं लग्न लागलं त्याचवेळी माझा श्वास बंद का नाही झाला. आता अश्विनलाही प्रियाची दया येऊ लागते. अश्विनला वाटू लागतं की खरंच तन्वीला या सगळ्यामुळे खूप त्रास झाला आहे आणि म्हणूनच अश्विन आता प्रियाला साथ देत म्हणतो, तन्वी तू असं नको बोलूस, अगं तू असा विचार का करतेस, आम्ही सर्वजण आहोतच ना आणि तुझ्यावर प्रेम करणारी या जगात एकच व्यक्ती नाही आहे. तर आता प्रिया म्हणू लागते, कोण आहे माझ्यावर प्रेम करणारं, कोणीच नाही आहे, कोणालाच मी नको आहे. म्हणूनच तर कोणीही सायली आणि अर्जुनचं लग्न होत असताना थांबवलं नाही, कोणीही माझा विचार केला नाही. तर अश्विन म्हणतो, नाही असं नाही आहे, दादाच्या वागण्याचा आम्हालाही खूप राग आला आहे, परंतु त्या क्षणी आम्ही काहीच करू शकलो नाही. परंतु तन्वी, आम्हा सगळ्यांनाच तू हवी आहेस. माझ्या मम्माचं, डॅडचं, आजीचं, तुझ्या आईबाबांचं, सगळ्यांचं तुझ्यावर प्रेम आहे, माझंही तुझ्यावर प्रेम आहे. आता अश्विनचा हाच शब्द प्रियाला पुरेसा असतो. अश्विन म्हणू लागतो, एक मित्र म्हणून मी तुझ्यासोबत कायम आहे. तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन तुझ्या या शब्दांचाच मला आधार मिळत आहे, तुझ्या या शब्दांमुळेच मला जगण्याची उमेद मिळत आहे. अश्विन खरंच तू मला साथ देशील ना? अश्विन म्हणतो, एक मित्र म्हणून मी कायम तुझ्यासोबत आहे आणि हो, यापुढे असा विचारही करायचा नाही. तर प्रिया मनाशीच म्हणते, झालं माझं काम झालं असं म्हणत आता प्रिया सतत अश्विनला आपल्याला किती त्रास होत आहे हे दाखवून देत असते. आता प्रियाला होणारा त्रास पाहून अश्विनचाही जीव कासावीस होत असतो. अश्विनलाही प्रियाची म्हणजेच तन्वीची काळजी वाटत असते. अश्विन म्हणू लागतो, आज दादामुळे तन्वीला काय काय सहन करावं लागत आहे. तिने तर दादावर मनापासून प्रेम केलं होतं, परंतु दादाने तर तिची किंमत केलीच नाही आहे. आज तन्वीची जी अवस्था आहे त्याला सर्वस्वी दादा जबाबदार आहे, परंतु एक मित्र म्हणून मी तर पूर्णपणे तन्वीला साथ देणार आहे, तिला कधीच एकटं पडू देणार नाही. आता अश्विनचा हा चांगुलपणाच अश्विनच्या अंगलट आलेला असतो, कारण आता प्रिया हळूहळू अश्विनशी जवळीक साधवू लागलेली असते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आता प्रिया ही सुभेदारांच्या घरीच नाही तर आता अश्विनच्या बेडरूमपर्यंत पोहोचलेली असते. आपला हात दुखत आहे असं नाटक करत अश्विनकडून बँडेज करून घेते आणि त्यानंतर पडण्याचं नाटक करत अश्विनच्या गळ्यातच पडते. आता अश्विन स्वतःला सावरतो, कारण तो एक मित्र म्हणूनच फक्त प्रियाकडे पाहत असतो, परंतु प्रियाच्या मनात वेगळीच चाल चालू असते. आता हळूहळू सुभेदारांच्या घरात प्रवेश करावा तर या माशाला जपून ठेवावं लागेल, तरच आपल्याला या महिपतच्या कंपनीमध्ये सामावून घेतलं जाईल. आणि म्हणूनच प्रियाही प्रत्येक दुःख अश्विनशी शेअर करते, मुद्दामहून नाटक करत सतत अश्विनला फोन करत असते. आता अश्विन ज्यावेळी प्रियाला फोन करतो त्यावेळी मुद्दामहून प्रिया फोन उचलत नाही आणि मनाशीच म्हणते, नाही, सहजासहजी आता मी तुझा फोन उचलणार नाही, कारण जर मी तुझा फोन नाही उचलला तरच तुझा जीव माझ्यासाठी कासावीस होईल, तुला काळजी वाटेल आणि तरच आपलं प्रेम वाढेल. आता दुसरीकडे तन्वी फोन उचलत नसल्यामुळे अश्विन खूप घाबरून गेलेला असतो. अश्विन म्हणू लागतो, तन्वी प्लीज फोन उचल, तुझी खरंच खूप काळजी वाटत आहे. तर त्यानंतर आता प्रिया फोन उचलत म्हणते, अश्विन, माझं कुठेच लक्ष लागत नाही आहे, मी काय करू मला काहीच कळत नाही आहे, पूर्णपणे मी बिथरून गेली आहे. तर अश्विन म्हणू लागतो, तन्वी अगं मी आहे ना तुझ्यासोबत. तर प्रिया म्हणते, परंतु अश्विन तू तिकडे मी इकडे, मला तर इथे एकटं एकटं वाटत आहे, आईबाबांशी तरी किती बोलू, त्यांना किती त्रास देणार. मला असं वाटते की कोणाशी तरी बोलावं, मन मोकळं करावं, परंतु कोणाशी बोलणार. अश्विन म्हणतो, मी आहे ना, मी आहे तुझ्यासोबत. एक काम करूयात का आपण, आपण कुठेतरी दूर फिरायला जाऊ, मी तुला कुठेतरी फिरायला घेऊन जातो, म्हणजे बाहेर मोकळ्या हवेत गेलीस की तुलाही बरं वाटेल आणि तुलाही माझ्याशी गप्पा मारता येतील. तर आता प्रिया म्हणते, परंतु अश्विन तुझी कामं असतील ना रे, आणि त्यातून मी तुला असं डिस्टर्ब करणं योग्य वाटत नाही. प्रिया नाटक करू लागते. तर अश्विन म्हणतो, नाही तन्वी अगं असं नाही आहे, माझ्याजवळ वेळ आहे आणि माझ्या जवळच्या मैत्रिणीसाठी वेळ नाही असं होईल का? तू नको काळजी करूस, तू तयार हो आणि पटकन मला भेटण्यासाठी ये. आता प्रिया तर खुश झालेली असते, कारण तिच्या सगळं काही प्लॅनप्रमाणे होत असल्यामुळे प्रिया तयार होते आणि अश्विनला भेटण्यासाठी जाते. साधा सरळ अश्विन प्रियाला म्हणजेच तन्वीला आधार देण्यासाठी, तिची मदत करण्यासाठीच आलेला असतो. तर आता प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन मला खूप तहान लागली आहे, आपण ज्यूस वगैरे पिऊयात का? तर आता अश्विन म्हणू लागतो, परंतु इथे जवळपास तर कुठे ज्यूस सेंटर वगैरे दिसतच नाही आहे. तर तिथेच एक जवळ हॉटेल असतं. आता ते हॉटेल पाहूनच प्रियाने हे सगळं काही नाटक केलेलं असतं. प्रिया म्हणते, परंतु अश्विन हे हॉटेल इथे तर आपण जाऊ शकतो ना? तर अश्विन म्हणतो, परंतु इथे तर प्रिया म्हणू लागते, अश्विन अरे 10-15 मिनिटाचाच प्रश्न आहे, आपण ज्यूस पिऊ आणि लगेच निघू. तर अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता प्रिया अश्विनला त्या हॉटेलवर घेऊन जाते. तर आता ज्यूस ऑर्डर केलेला असतो, परंतु प्रियाने अगोदरच हॉटेलमधील वेटरला मॅनेज केलेलं असतं. आता वेटरच्या मदतीने त्या ज्यूसमध्ये प्रियाने एक पावडर मिक्स केलेली असते. ज्या क्षणी अश्विन तो ज्यूस पितो त्यानंतर अश्विनला काहीच आठवत नसतं. अश्विन पूर्णपणे भान विसरून गेलेला असतो. तो हळूहळू बेशुद्ध होऊ लागतो. आता त्या संधीचा फायदा घेत वेटरच्या मदतीने प्रिया अश्विनला एका रूममध्ये घेऊन जाते. आता तिथे घेऊन गेल्यानंतर प्रिया आपल्या प्लॅनप्रमाणे अश्विनसोबत जवळीक साधत त्याच्यासोबत फोटो काढते आणि त्यानंतर आता प्रिया अश्विन शुद्धीवर येण्याची वाट पाहत असते. तोपर्यंत सकाळ झालेली असते. आता ज्यावेळी अश्विन शुद्धीवर येतो त्यावेळी प्रिया अश्विनच्या समोर रडण्याचं नाटक करते. तर अश्विन विचारू लागतो की काय झालं आहे तन्वी, आपण इथेच आहोत, रात्रभर आपण इथेच होतो का? परंतु प्रिया ही रडण्याचं नाटकच करत असते, ती काही रडायची थांबत नाही. तर अश्विन विचारतो, काय झालं आहे तन्वी, तू का रडतेस, काही झालं आहे का? तर आता प्रिया म्हणू लागते, अश्विन मी काय बोलू, मला काहीच कळत नाही. अश्विन म्हणतो, काय झालं आहे तन्वी आणि आपण इथे रात्रभर इथे काय करतोय? तर आता प्रिया म्हणू लागते, अश्विन मी तुला कसं सांगू, काय सांगू, मला काहीच कळत नाही. अरे आपण फक्त गप्पा गोष्टी मारण्यासाठी बाहेर पडलो होतो, परंतु खूप मोठा अनर्थ घडला आहे. आता अश्विनला मात्र काहीच कळत नसतं, कारण अश्विनला नक्की काय घडलं आहे तेही आठवतही नसतं. तर आता प्रिया रडत असल्यामुळे अश्विन विचारतो, तन्वी बोल ना गं, काय झालं आहे, तुला कोणी त्रास तर दिला नाही आहे ना? तर प्रिया बोलते, नाही अश्विन, मला त्रास कोणी दिलाच नाही आहे, परंतु आता जो काही त्रास होत आहे त्यामुळे पुढे काय करावं काहीच कळत नाही. अश्विन विचारतो, त्रास? तर प्रिया म्हणते, हो, मनाला खूप त्रास होत आहे, कारण आता आपल्याजवळ दुसरा पर्यायच नाही आहे. अश्विन विचारतो, कशाबद्दल? तर आता प्रिया अश्विनला सांगू लागते, अश्विन मी तुला कसं सांगू, कारण हे ज्यावेळी तुला कळेल त्यावेळी तुलाही खरं तर त्रास होईल. अश्विन म्हणतो, नाही होणार तन्वी, बोल ना. तर प्रिया आता मुद्दामहून नाटक करत म्हणते, अश्विन अरे काल आपण ज्यूस प्यायला आलो, त्यानंतर तुला खूप त्रास व्हायला लागला आणि म्हणूनच मी तुला ह्या रूममध्ये घेऊन आले, परंतु त्यानंतर अश्विन तू माझ्या जवळ येऊ लागलास, मी तुला खूप लांब करण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु अश्विन तू थांबायला तयारच नव्हतास. मी काय करू मला काहीच कळत नव्हतं. तुला कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तू थांबतच नव्हतास आणि शेवटी अनर्थ हा घडलाच. अश्विन विचारतो, काय? आता मात्र अश्विनला धक्का बसलेला असतो. अश्विन म्हणू लागतो, नाही तन्वी, माझ्यातून असं कधीही घडू शकत नाही, कारण मी अगदी मनापासून मैत्रीचं नातं निभावत होतो आणि असं मी कधीही करू शकत नाही. प्रिया म्हणते, अश्विन अरे तू शुद्धीवर नव्हतास, जे काही घडलं आहे ते मला माहीत आहे आणि म्हणूनच मला खूप वाईट वाटत आहे. आता काय करू, आपण कुठेच तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहिलो नाही आहोत.
कारण माझ्या आईबाबांचेही संस्कार नाही आहेत किंवा पूर्णाजीचेही हे संस्कार नाही आहेत. ज्यावेळी माझ्या आईबाबांना कळेल त्यावेळी ते मला घराबाहेर काढतील आणि जर पूर्णाजीला कळालं तर पूर्णाजी तुलाही घराबाहेर काढेल, तुझं करिअर बर्बाद होईल आणि माझं आयुष्य. अश्विन, मला काय करावं काहीच सुचत नाही. अश्विनला या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. अश्विन म्हणतो, नाही तन्वी, असं कधीच होऊ शकत नाही. तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन, तुझ्या ह्या मैत्रिणीवर तुझा विश्वास नाही आहे का रे? अरे माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु काल तुला काय झालं होतं मला काहीच माहीत नाही आणि तुझा तोल सुटला अश्विन, असं म्हणत ती अश्विनला ब्लॅकमेल करू लागते. आता अश्विनला काहीच सुचत नसतं. अश्विन घरी येतो तर त्यानंतर आता अश्विन सर्वांसमोरच म्हणतो की मला तन्वीसोबत लग्न करायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सायली आणि अर्जुन यांना तर काहीच सुचत नसतं. सायली आणि अर्जुन विचार करू लागतात. तर त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, अश्विन तन्वीसोबत लग्न करायला तयार झाला आहे, नक्की काय झालं असेल? तर सायली म्हणू लागते, अश्विन भाऊजी शांत शांत आहेत म्हणजे नक्कीच काहीतरी घडलं आहे. या प्रियाने काहीतरी डावपेच आखलेत की ज्यामध्ये अश्विन भाऊजी त्या जाळ्यात अडकले आहेत, परंतु आपल्याला अश्विन भाऊजींना या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल, कारण ही प्रिया कोणत्याही थराला पोहोचू शकते. आणि अगदी तेच घडलेलं असतं. आता सायली आणि अर्जुन या सगळ्या सत्याचा शोध घ्यायचा ठरवतात. आता अर्जुन अश्विनला विचारतो, अश्विन नक्की काय घडले की ज्यामुळे तू असा अचानक तन्वीसोबत लग्न करायला तयार झालायस? तर आता अश्विन घडलेला सर्व प्रकार अर्जुनला सांगू लागतो. आता मात्र अर्जुनचा यावर विश्वासच नसतो, कारण आपला भाऊ असा वागूच शकत नाही यावर पूर्णपणे अर्जुनचा विश्वास असतो. त्यामुळे अर्जुन बोलतो की नाही अश्विन, तुझ्या हातून अशी चूक कधीही घडू शकत नाही, माझा पूर्ण विश्वास आहे. तर सायलीसुद्धा अर्जुनला म्हणते, माझा अश्विन भाऊजींवर पूर्ण विश्वास आहे, अश्विन भाऊजी अशी चूक करणारच नाहीत. आणि म्हणूनच सायली आणि अर्जुन त्या हॉटेलवर पोहोचतात आणि सगळं CCTV footage check करतात आणि त्यानंतर प्रियाने वेटरसोबत हातमिळवणी करून केलेला डावपेच सायली आणि अर्जुनच्या लक्षात येतो आणि त्या CCTV footage Sayali आणि अर्जुन आपल्याकडे मिळवतात आणि पुराव्यानिशीच आता प्रियाचा खेळ तिथेच संपवतात. आता प्रिया ज्यावेळी सुभेदारांच्या घरी येते आणि ज्यावेळी सर्वच जण प्रियासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडतात त्यावेळी सायली म्हणते, थांबा, असं होऊ शकत नाही, अश्विन भाऊजी आणि तन्वी या दोघांचंही लग्न होऊ शकत नाही. आता घडलेला सर्व प्रकार सायली सर्वांसमोर सांगते. त्यावेळी मात्र सर्वांचाच राग अनावर होतो. प्रतिमा त्या प्रियाच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, खरंच लाज वाटते तुला माझी मुलगी म्हणायला. तर त्यानंतर रविराज सर म्हणू लागतात, हे माझं रक्त असूच शकत नाही, असं म्हणत आता रविराज सर प्रियावर खूप चिडलेले असतात. तर त्यानंतर प्रतिमा आत्या, पूर्णाची, कल्पनाताई सर्वच जण प्रियाच्या कानाखाली मारतात. तर आता सायली हाताला धरून प्रियाला घराबाहेर काढत म्हणते, यापुढे या घरातील कोणत्याही व्यक्तीला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी गाठ माझ्याशी आहे. या घराची सून म्हणून मी ढाल बनून कायमच उभी आहे. यापुढे अश्विन भाऊजींच्या जरी आसपास जरी दिसलीस ना तरी मी तुला काय करेन याचा तू विचारही करू शकत नाही, असं म्हणत आता सर्वांनीच प्रियाला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढलेलं असतं आणि घराचे दरवाजा कायमचे बंद केलेले असतात. आता प्रियाचे सुभेदारांच्या घरात जाण्याचे हेही मार्ग बंद झालेले असतात. आता प्रियाला मात्र काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे अश्विन सायलीचे हात जोडून माफी मागत म्हणतो, वहिनी मी खरंच चुकलो. मी खरंच या तन्वीवर विश्वास ठेवला आणि आज स्वतःहूनच त्या तन्वीसोबत लग्न करायला तयार झालो होतो. परंतु वहिनी आज तू नसतीस तर माझ्यावर लागलेला हा कलंक कधीही पुसू शकला नसता आणि मी स्वतःला कधीही माफ करू शकलो नसतो. आणि वहिनी तू नसतीस तर काय घडलं असतं याचा विचारही मी करू शकत नाही, असं म्हणत आता अश्विन सायलीची माफी मागतो. आणि त्यानंतर आता सायली म्हणू लागते, अश्विन भाऊजी प्लीज असं बोलू नका. एक वहिनी म्हणून नाही तर एक बहीण म्हणून मी तुमच्यासोबत कायमच आहे. आता असं म्हणत आता सायलीने अश्विनचं तर मन जिंकलेलं असतं, परंतु आता सायलीचा हा मोठेपणा पाहून आणि सायलीने घराण्याची इज्जत वाचवलेली असते ते पाहून पूर्णाची, कल्पनाताई आणि सर्वच जण सायलीचा स्वीकार करतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तर दुसरीकडे आता रविराज किल्लेदार आणि प्रतिमा आत्या मिळून प्रियाच्या बाबतीत कोणता निर्णय घेतील हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.